मित्रांनो, अनेकदा आपल्याला ग्रामीण महाराष्ट्र फिरताना गावाच्या नावासमोर खुर्द आणि बुद्रुक ही नावे आपल्याला सर्रासपणे पाहायला मिळतात. जसे काय शहापूर तालुक्यामध्ये लेणार बुद्रुक आणि लेणार खुर्द ही नावेसुद्धा आहेतच आणि ही गावे मित्रांनो शेजारी शेजारी वसलेली असतात. नक्की आपल्यालाही प्रश्न पडला असेल की खुर्द आणि बुद्रुक ही नक्की भानगड का आहे? तर आज आपण जी टी इन्फो चॅनलच्या माध्यमातून पाहणार आहोत की खुर्द आणि बुद्रुक ही नक्की भानगड आहे तरी काय. नमस्कार, मी गणेश आणि आपण पाहतात मित्रांनो जी टी इन्फो चॅनल. नक्की खुर्द आणि बुद्रुक ही भानगड आहे तरी काय, ही माहिती मिळवण्याचा मी एक खूप प्रयत्न केला, पण पाहिजे तितकी माहिती मला मिळाली नाही. परंतु माझ्या वाचनात असं आलं आहे की पूर्वी महाराष्ट्रामध्ये मुसलमानी भाषेचा आणि मुसलमानी सत्तेचा वापर होता. उर्दू मिश्रित आणि फारसी मिश्रित ही भाषा पूर्वी वापरली जायची. या भाषेतूनच खुर्द आणि बुद्रुक हे शब्द वापरले जायचे. सर्वात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, पावसाळ्याच्या दिवसांमध्ये नदी, नाले, ओढे यांना भरपूर असा पूर यायचा, परंतु कामानिमित्त गेलेले लोक हे पुरांमुळे घरी येतच नसत, ते नदीच्या पलीकडे स्थायिक व्हायचे. नदीच्या क पलीकडे जे लोक स्थायिक झाले त्यांना खुर्द असे नाव देण्यात आले आणि नदीच्या अलीकडे म्हणजेच मोठ्या गावांमध्ये जे लोक स्थायिक झाले त्यांना बुद्रुक असे नाव देण्यात आले. नदी नाल्यांमुळे एका गावाचे दोन भाग पडले. एक गाव एक भाग हा बुद्रुक राहिला आणि दुसरा भाग हा खुर्द राहिला. पहिले बुद्रुक या शब्दाला बुजुर्ग असे म्हणत असत. बुजुर्गाचा अर्थ असा आहे की फार जुना, मोठा आणि खुर्दाचा अर्थ आहे की छोटा म्हणजेच चिल्लर भाग. आणि याच नदी नाल्यांमुळे एका गावाचे दोन भाग पडत असत. हे भाग कधीही एक समान नसतात. पहिला म्हणजेच सर्वात जुना भाग म्हणजेच बुद्रुक आणि सर्वात छोटा भाग म्हणजे आत्ताच स्थायिक झालेला भाग म्हणजेच खुर्द. म्हणूनच मित्रांनो अशा दोन भागांना खुर्द आणि बुद्रुक असे संबोधिले जाते. आणि या खुर्द आणि बुद्रुक या दोन गावांच्या मध्ये हे नदी आणि ओढा असतोच असतो. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायला जी टी इन्फो चॅनल सदैव तत्पर आहे. म्हणूनच जी टी इन्फो चॅनलला सबस्क्राईब करून अशाच नवनवीन विषय पाहण्यासाठी ऑल नोटिफिकेशन ऑन करा. आज घेतोय निरोप मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. धन्यवाद.